तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये युतीच्या एकमेव निवडून आलेल्या नगरसेविका साक्षी सूर्यवंशी यांनी मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्या दालनात येऊन आपला पदभार घेतलाय. ग्रामदैवत लक्ष्मण बाबा यांना पुष्पहार अर्पण करून महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आपला पदभार घेतलाय. साक्षी सूर्यवंशी ह्या संगमनेर शहरवासियांच्या हिताचे निर्णय घेतील असा आशावाद महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. पदभार घेताच नगरसेविका साक्षी सूर्यवंशी यांनी मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना त्यांच्या प्रभागातील समस्यांचं निवेदन सादर केलंय. प्रभाग तेरामधील साईनगर घोडेकरमाळा अंतर्गत रस्ते करावेत, बंद असलेले पथदिवे तातडीनं सुरू करावेत, म्हाळुंगी नदीत पडणाऱ्या कचऱ्याचं निर्मूलन करावं, या भागात कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय, त्याचबरोबर जेधे कॉलनीतील गार्डनची देखभाल करावी अशा मागण्या या निवेदनातून केल्या गेल्यात. संगमनेर शहरवासियांच्या विकासामध्ये आपलं महत्त्वाचं योगदान असेल असा आशावादही साक्षी सूर्यवंशी यांनी बोलून दाखवलाय.
अ, माझ्या प्रभागातील समस्या म्हणजे अ, रस्त्याचं जे काम आहे काँक्रिटीकरण ते करण्यासाठी ड्रेनेजचा आणि मोकाट जनावरे मोकाट जनावरे फार वाढलेले आहेत, त्याचं पण मी सी ओ साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, त्याबाबत त्यांनी काहीतरी करावं.
काय आश्वस्त कराल संगमनेरकरांना?
अ, संगमनेरकरांसाठी एक आश्वासन देते, मी प्रभाग क्रमांक तेरा नाही तर स-, स-, सर्व संगमनेर शहराचा अ, कोणाचे काही प्रॉब्लेम वगैरे असतील रस्त्याचे, गटारीचे, तर मी ते सोडवण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल. माझ्या भागातल्या समस्या या अ, पाणी ज-, काही जे आहेत लोक त्यांना कामासाठी लवकर बाहेर पडावं लागतं, तर ते पाण्याचा कमी दाबाने काही काहींना पाणी येतं आणि ते पण सात नंतर येतं, तर लवकर त्यांनी पाणी पुरवठा करावा. पथदिव पथदिवे पण बंद आहे, काही अ, मोकाट जनावरे आहे त्याबाबत पण त्यांनी अ, काहीतरी प्रयत्न काही करावे. त्यांना ओला कचरा, ओला कचरा, सुका कचरा.
गेल्या एक महिन्यापूर्वी संगमनेर नगर परिषदेची दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये जनतेने दिलेला कौल माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीने स्वीकारलेला आहे आणि महायुतीच्या वतीनं शिवसेना पक्षाच्या आमच्या साक्षीताई आव्हाड उर्फ साक्षीताई विनोद सूर्यवंशी या निवडून आलेल्या आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम आपण सर्वांच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आदरणीय मुख्याधिकारी गोरे साहेब यांनी साक्षीताईंचा सत्कार करून त्यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी छोटेखानी स्वरूपात पार पाडल्याबद्दल गोरे साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना एक ग्वाही महायुतीच्या वतीने देऊ इच्छितो की आमची एकटी वाघीण जरी असली तरी सर्वांना पुरून उरल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याच आता आमची एकटीच वाघीण निवडून आल्यामुळं आमच्या महायुतीच्या, आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने त्याच गटनेते असतील आणि त्याच विरोधी पक्षनेते असतील, त्यामुळं त्यांच्या त्या जरी तांत्रिक स्वरूपाने प्रभाग क्रमांक तेरामधून प्रतिनिधी म्हणून निवडून आलेल्या असल्या तरी या सदनामध्ये सभागृहातील गटनेत्या आणि सभागृह नेत्या म्हणून, विरोधी पक्षनेत्या म्हणून असल्या कारणाने त्यांच्यावर एकट्या तेरा नंबर प्रभागाची जबाबदारी नसून संपूर्ण शहराची जबाबदारी त्यांना या ठिकाणी पार पाडायची अशी मी त्या ठिकाणी त्यांना संगमनेरकरांच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं विनंती करेन. आणि त्यांच्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलेल्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते, महायुतीवर प्रेम करणारे सर्वांना संगमनेरकर नागरिक बंधू भगिनींचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी महायुतीच्या वतीनं आदरणीय साहेबांना एक निवेदन आमच्या साक्षीताई यांच्या उपस्थितीत त्यांच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं देण्यात येणार आहे, तरी त्या निवेदनाचा गोरे साहेबांनी, मुख्याधिकारी साहेबांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागामध्ये चांगलं काम करण्याचा मानस नगरसेविका साक्षी सूर्यवंशी यांनी व्यक्त केलाय. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी नगरसेविका साक्षी सूर्यवंशी यांचा सत्कार केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.